नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, मी चंद्रकांत लांडे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi चॅनलवरती. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. लाडक्या बहिणी नऊ लाख अपात्र का अपात्र, याच्या मागचं कारण काय, संपूर्ण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन योजनाचे व्हिडिओ, वेळोवेळी अपडेट, जॉबशी रिलेटेड अपडेट पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब फ्री असतं, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, काही अडचण असेल तर सांगा. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, पाच सॉरी नऊ लाख महिला अपात्र, तर याच्या मागचं कारण काय आहे, तर आधार कार्ड उपलब्ध नसणे. बऱ्याचशा ज्या ग्रामीण भागातील लोक आहेत, ग्रामीण भागातील लाडक्या बहिणी आहेत माझ्या, त्यांचे जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड बँकेला लिंक नसणे किंवा एकतर त्यांच्याकडे आधार कार्डच अवेलेबल नसणे. तर पहा, हे आहे महत्त्वाचे कारण याच्या मागचं. नऊ लाख महिला जे अपात्र झाले आहेत त्याच्या मागचं खूप महत्त्वाचं कारण म्हणजे आधार कार्ड तुमच्याकडे उपलब्ध नाही आहे. आधार कार्ड काढून घ्या एकतर, आणि दुसरं म्हणजे आधार कार्ड जे आहे बँक सीडिंग जे सांगितलं होतं ते सीडिंग झालेले नाही आहे, ते आपल्या बँकेत जाऊन चेक करा, बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे का नाही ते चेक करा. आता जे बाकीचे महत्त्वाचे अपडेट आहे ते पाहूयात. तर पहा, नेहमीच अडीच लाखापेक्षा जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरू शकता. आता या ठिकाणी योजनेत बदल करून महत्त्वाचा बदल जो याच्यामध्ये टाकलेला आहे, ॲड केलेला आहे, त्यामध्ये तुमच्याकडे पिवळं किंवा लाल रेशन कार्ड असणे गरजेचे आहे. जर नसेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरू शकता. तिसरं महत्त्वाचं, तुम्हाला जो घरातील व्यक्ती आहे तो सदस्य, आमदार, खासदार नसावा, जर असल्यास तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरू शकता. आणि अजून महत्त्वाचं, तुमच्या नावावरती चारचाकी गाडी किंवा ट्रॅक्टर नावावर असणे गरजेचे नाही, सॉरी नावावर नसलं पाहिजे. जर असेल तर तुम्ही योजनेसाठी अपात्र ठरू शकता. असेच महत्त्वाचे बदल झालेले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड असणे गरजेचं आहे. आधार कार्ड असूनही बँक खात्याला लिंक नसेल तर ते लिंक करणं गरजेचं आहे. याच वेळ अडचणीमुळे तुमची के वाय सी झालेले नाही आहे आणि या समस्यांना तुम्हाला कारणीभूत ठरावं लागत आहे आणि तुम्ही या योजनेसाठी म्हणजेच लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरत आहात. सरकारचं म्हणणं आहे तुम्ही तुमचा जो आधार कार्ड आहे तो बँकेला लिंक नाही, त्यामुळे तुम्हाला पैसे म्हणजे डी बी टी मार्फत पैसे पाठवणे, ट्रान्सफर करणे इथे कॅन्सल होत आहे, कारण तुमचं जे बँक सेटिंग आहे ते झालेलं नाही, बँक लिंक नाही आहे, तर त्यामुळे तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरत आहात. तर हेच आहे महत्त्वाचं मूळ कारण नऊ लाख महिला अपात्र होण्याचं. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.